जिल्हा नियोजन मंडळाचे नूतन सदस्य, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख व तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय महेशदादा चिवटे यांचा सत्कार आज आयोजित केलेला आहे. हा सत्कार मौजे ग्रामस्थ चिकलठाण यांच्या वतीने होत असताना या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सन्माननीय राजेंद्रजी बारकुंड, केडगावचे युवा नेते सन्माननीय गणेशजी कानगुडे, पैलवान चंद्रकांत सुरवसे, बाळासाहेब गव्हाणे यांच्यासह चिकलठाण ग्रामस्थांच्या वतीने हा सत्कार आयोजित केलेला आहे. सत्कार करायचा म्हणून हा सत्कार आयोजित केलेला नाही, तर ह्या सत्काराच्या पाठीमागे एक उद्देश आहे, स्वच्छ उद्देश. जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सन्माननीय बारकुंड साहेब आणि माझी थोडीशी चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये असं निष्पन्न झालं की जेव्हापासून सन्माननीय महेशदादा चिवटे हे राजकारणात, समाजकारणात काम करत असताना त्यांनी गट तट पाहिलेला नाही. विकासाचा केंद्रबिंदू मानून त्यांनी प्रत्येक गावामध्ये फुल नाही फुलाची पाकळी जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून देण्याचं काम त्यांनी झपाट सुरू केलेलं आहे. त्यांची निवड झाली की त्यांनी पहिल्या आठवड्यामध्ये खासदार फंडातून चिकलठाणला वीस लाख रुपये दिले. त्याचबरोबर तीन लाख रुपये डीपीटीसीच्या माध्यमातून तीन लाख रुपये दिले. साधारणतः आतापर्यंत त्यांनी तीस लाख रुपये देण्याचं काम चिकलठाण ग्रामस्थांच्या करिता केलेलं आहे. वास्तविक पाहता राजकारणामध्ये विकास करायचा असेल तर सर्वांचा सहभाग असतो, परंतु सध्याची ग्रामपंचायत चिकलठाणची जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीमध्ये विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून सन्माननीय राजेंद्रजी बारकुंड यांच्या नेतृत्वाखाली सर्व ग्रामस्थ काम करत आहेत. आणि मग अतिशय अशा ह्या चांगल्या कार्यक्रमासाठी एक उतराई म्हणून एक दादांना प्रेरणा मिळावी याही उद्देशाने आजचा हा सत्कार आयोजित केलेला आहे.
चिकलठाण ग्रामपंचायत व ग्रामस्थाच्या वतीने आपले सर्वांचे मित्र व शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश दादा चिवटे यांची जिल्हा नियोजन समितीवर निवड झाल्याबद्दल त्यांनी या सत्काराचं आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम मी चिकलठाण ग्रामस्थ व ग्रामपंचायतीचे आभार मानतो की त्यांनी महेश दादांचा सत्कार केला आणि आज मकर संक्रांतीचा गोड असा कार्यक्रम आहे. महेश दादा चिवटेंनी मला वाटतं डी पी डी सीला निवड होण्याच्या अगोदर एक बारकुंड म्हणजे त्यांचे जवळचे मित्र आहेत एकदम, त्यांनी मागणी केली आणि त्यांनी खासदार फंडातून वीस लाख रुपये रस्त्यासाठी त्यांना दिले.
तर बारकुंड साहेब, मी त्यांच्या वतीने तुम्हाला अशी ग्वाही देतो की ते ह्या वीस लाखावर थांबणार नाही. त्यांची भूक खूप मोठी आणि तुमचीही भूक मोठी आणि तुमच्याकडं काम करण्यासारखं खूप आहे तिथं. सगळ्यात महत्त्वाचं तर तुमचं तुम्ही इंटरनल रस्त्यासाठी पैसे घेतलेले आहेत, परंतु आता आम्ही कधी कधी चिखलठाणला जातो तर ते जीवरपासून ते नागोबाचं शेटफळ, त्याच्यानंतर तुमचं चिखलठाण, कुगावपर्यंतचा रस्ता एकदम खडतर आहे.
हो. शेटफळ. चिखलठाण.
आता माझ्या माहितीप्रमाणे त्याचं ती मोठं बजेट असणार आहे, दीड एक कोटी रुपये तरी त्याला,
दोन.
साडे दहा कोटीचं.
साडे दहा कोटी रुपयाचं मोठं बजेट आहे ते. आणि महेशदादांनी जर मनात आणलं तर त्यांना ती काही शक्य आहे, शक्य आहे ती, म्हणजे अशक्य अशी कुठली गोष्ट नाही. कारण सी एमच्या जवळचे व्यक्ती म्हणजे त्यांचे बंधू, घरातला माणूस आहे आणि ह्यांनी जर मागणी केली तिथं मिटिंग, आता त्यांचं लवकरच रिठेवाडी उपसा सिंचन संदर्भात ती मिटिंग लावणार आहे, त्याच्यामध्ये आपला हा विषय प्रामुख्याने अजेंड्यावर घ्यावा अशी मी महेशदादांना विनंती करतो. कारण कुठल्याच राजकीय नेत्यांनी आता तिथं सगळे जवळजवळ नेते आहेत सगळे, परंतु कुणी ते काम केलेलं नाही आणि तिथून येणं जाणं आहे त्या सर्व पुढाऱ्यांचं, सगळ्या लोकांचं. परंतु हे जर तुम्ही जर काम केलं तर कायमस्वरूपी त्या लोकांचं तिथं म्हणजे लक्ष जाण्यासारखी गोष्ट आहे ती आणि तुमचं काम प्रभावीपणे दिसेल त्याला. दुसरी गोष्ट मला म्हणजे माझ्या आवडीचा विषय येतो, मी पर्यटनावर जास्त देतो, तर तिथं चिखलठाण आहे, कुगाव आहे, तो परिसर मालदीवपेक्षाही चांगला आहे.
हा, पर्यटन, राईट.
केरळला काय करणार, गोव्याला काय करणार, त्याच्यापेक्षा आता गेल्याच महिन्यात पंतप्रधानांनी मालदीववर बहिष्कार घालण्याचं आवाहन केलं.
बरोबर.
मग आपल्या देशात असे स्पॉट आहेत आणि आपले कुगाव, चिखलठाण हा परिसर जर डेव्हलप केला तर किती मस्त वातावरण आहे, तिथं लोकांना रोजगार मिळेल, सुशिक्षित बेकारांना तिथं काम मिळेल आणि सगळंच आता शेतीवर अवलंबून राहिलेलं नाही बायबांसाहेब. त्याच्यामुळे हे जे असे छोटे छोटे तिथं हॉटेल ओपनिंग होतील, तिथं टुरिझम येतील, सगळेच म्हणजे बाहेरचे लोक आले की सगळंच चलन फिरणार आहे. आता.
हे आमची ग्रामपंचायत निवड झाल्यानंतर साधारणपणे दहा नोव्हेंबरला आमचा फोन झाला महेशदादांचा की आम्हाला ग्रामपंचायत आम्हाला निधी द्या. साधारणतः त्यांनी पाच ते सहा दिवसामध्ये रात्री नऊ साडेनऊला मला फोन केला की दोन रस्ते सांगा. सरपंच विकासराव गांडे आणि चर्चा करून त्यांना लगेच दोन रस्ते सांगितले आणि सहाव्या दिवशी त्यांनी वीस लाख रुपये आम्हाला मंजुरीचं पत्र दिलं. खासदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या फंडातून त्यांनी वीस लाख रुपये दिले. म्हणजे ही आमच्या भागामध्ये, आमच्या गावामध्ये कधीच एवढा मोठी निधी आणला एका वेळेस वीस लाख रुपये. आणि त्याबद्दल आम्ही आमचे विकासराव गांडे आम्ही सर्व ग्रामस्थ म्हणले की आमच्या दादांचा आपण सत्कार करू. आणि दुसरी गोष्ट, आम्ही आमच्या मराठी शाळेला शाळेला जो तीनशे चारशे विद्यार्थी आहेत, मुलींची संख्या आहे, शौचालयाची अडचण होती.
तर आमचे मुख्याध्यापक आम्ही मिटिंग झाली तसं अध्यक्षांना फोन केला की आम्हाला काय कोण निधी ते आम्हाला काय निधी नाही, अतिशय गैरसोय आहे. त्यांनी त्यांच्या जिल्हा नियोजन मंडळाच्या फंडातून आम्हाला तीन लाख रुपये दिले. म्हणजे शासनाचा निधी आणणं एक रुपया निधी आणणं सोपं नाही आजच्या परिस्थितीत, परंतु एवढ्या कठीण प्रसंगातून त्यांनी आम्हाला तीन लाख रुपये दिले. म्हणजे साधारणपणे तेवीस लाख रुपये त्यांनी आम्हाला ह्या महिन्यात दिले आहेत. म्हणून की आम्ही ठरवलं की आदरणीय चिवटे साहेबांना सत्कार करायला पाहिजे. की वारंवार आम्ही गेल्या महिन्यामध्ये पंधरा दिवसामध्ये तोरसकर म्हणून वडशिवण्याचे एक कर्करोगग्रस्त महिला होत्या, ते आमचे मित्र कामटे आहेत, त्यांची बहीण बहीण होते, त्यांना सांगितलं की आम्हाला निधी पाहिजे. त्यांनी महेशदादाकडे पाठवलं, त्यांनी प्रस्ताव पाठवला, त्यांना गेल्या दहा दिवसापूर्वी एक लाख रुपयाचा चेक मिळाला. आणि नो नोव्हेंबर महिन्या जुलै जुलै एंडला आपण अध्यक्ष महेशराव चिवटे यांच्या नेतृत्वाखाली रोगनिदान शिबिर घेतलं होतं. ते तेरा चाळीस लोकांना आपण तपासणी केली, सहाशे चाळीस लोकांना चष् मोफत चष्मे दिले, आठशे तीस लोकांना गोळ्या औषध मलम औषध दिली, सत्तेचाळीस लोकांची ई सी जी काढले. की एवढं मोठं काम त्यांनी सगळी करमाळ्याची उपजिल्हा करमाळा प्राथमिक केंद्र चार पाच एवढा पूर्ण स्टाफ लावून पूर्ण दिवसभर कामकाज केलं आणि आमच्या भागातल्या लोकांची मोठी सोय केली, मोफत चष्मे.
मोफत चष्मे
आणि त्याबद्दल ह्या गोष्टी ज्या का कुठल्या गोष्टी सोप्या नसतात, परंतु त्यांनी करून दाखवल्या. आम्हाला एवढं त्यांची एवढी मोठी मदत आहे म्हणून आम्ही आता एवढं त्यांनी कामं केली. पुन्हा एकदा आम्ही सांगतो की आम्हाला कोटलिंग देवस्थान आहे, आत्ताच आम्हाला एक कोटी ऐंशी लाख निधी आलेला आहे, परंतु तो निधी आम्हाला अपुरा आहे. साधारण पर्यटन आणि तीर्थक्षेत्र योजनेतून आम्हाला ब ब वर्गामधून आम्हाला साधारणतः तीन ते चार कोटीची गरज आहे. त्या ठिकाणी आम्हाला मोठं भक्त निवास करायचं आहे आणि बऱ्याच सुविधा आमच्या ग्रामपंचायत माध्यमातून ते आम्ही आराखडा केलेला आहे, ते आम्ही अध्यक्षांना देणार आहोत आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला त्यांनी निधी द्यावा अशी विनंती करतो. तिसरी गोष्ट, साधारणतः सातशे लोक आदिवासी भील समाजाचे लोक आमच्या भागामध्ये मुरमानगरला आहेत. त्यांना गेल्या तीस वर्षापासून तिथं आपल्या जवळजवळ पाचशे लोक इतर समाजाचे आणि भील समाजाचे तीनशे लोक अशी एक हजार लोकवस्ती आहे. शेट शेटफळ, दहेगाव आणि चिकलठाण तिन्ही गावाचा तो मध्यबिंदू आहे आणि एका बाजूला रस्ता खडीकरण झालेला आहे, परंतु त्यांना पावसाळ्यामध्ये जाता येत नाही, गुडघे इतके खड्डे आहेत. मग आम्हाला एक खास बाब म्हणून आदरणीय चिवटे साहेबांना विनंती करायची आहे की आम्हाला गेल्या तीस वर्षापासून कुठल्या आमदाराने त्या ठिकाणी रुपया दिला नाही, तर सगळ्यात महत्त्वाचा आमचा तो जवळजवळ चार किलोमीटर रस्ता डांबरी करून मिळावा ही विनंती करतो, जेणेकरून सर्वसामान्य भील समाज असेल, गोरगे समाज असेल, इंटेरियर समाज असेल, ह्या लोकांची सेवा करण्याची आपल्याला संधी मिळेल. आणि आपण आदरणीय राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचे, आपण आदरणीय मंगेश सदा चिवटे साहेब ओ एच डी मुख्यमंत्र्यांचे आणि आपण ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसाची गोरगरीब लोकांची करमाळा तालुक्यातली सेवा घडते यासाठी आपण प्रयत्न करावेत. तिसरी गोष्ट, आमच्या चिकलठाणला उपकेंद्र असून गेल्या वर्षभरापासून तिथं आम्हाला आरो आरोग्य सेविका नाही. तिथं पाच हजार लोकसंख्या आहे आणि आसपास तीन गावं आहेत.
आणि तिथं रुग्णसंख्या भरपूर आहे, परंतु तिथं आम्ही वारंवार मागणी करून सुद्धा आम्हाला पूर्ण वेळ परिच आरोग्यसेविका नाही, आरोग्यसेवक नाही. आम्हाला आरोग्यसेविका मिळावी आणि आमच्या प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचं अपग्रेडेशन जे लोकसंख्येनुसार होतं आहे प्राथमिक आरोग्य केंद्र चिकलठाणा या यासाठी आपण मंजुरीसाठी राज्याच्या मुख्यमंत्र्याबरोबर आपण प्रयत्न करावेत. आणि बाकीचं एक उद्या परवा कृषी मंत्री येत आहे शेलगावला, जे तालुक्याचा ज्वलंत प्रश्न आहे की केळी संशोधन केंद्र एक शेलगावला हवं, तिथे शंभर एकर जागा आहे, तिथे कर्मचारी आहेत, ती को कोरडवाहू तिथे शेतीचं संशोधन केंद्र, पण कोरडवाहू आपल्या भागात राहिलेच नाही ज्वारीचं वगैरे, त्यामुळे तिथं एक प्रस्ताव आहे. सर्व केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही विनंती करतो दादांना की तिथेही केळी संशोधन केंद्र स्थापन करण्यासाठी कृषी मंत्री मुंडे साहेब आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून प्रयत्न करावेत. आणि आपण जे काम करत आहात, आणि ती चौथी गोष्ट आम्हाला पुनर्वसन भागा आमचं चिकलठाण गाव आहे, चिकलठाण कोगाव असेल या भागामध्ये जे जे एकवीस नागरिक सुविधा आहेत पुनर्वसन भागातल्या, त्यापैकी जवळजवळ पाच ते सहा आमच्या नागरिक सुविधा राहिलेल्या आहेत, त्या आपण पुनर्वसन खात्याचे मंत्री आदरणीय पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपण द्याव्यात. आणि आमच्या पुनर्वसन भागातले पाणी रस्ते आहेत ते आदरणीय भुमरे साहेब यांच्या माध्यमातून आपण द्याव्यात असे मी विनंती करतो. व आपण मकर संक्रांतीनिमित्त आपल्याला सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो व आपण असंच काम निस्वार्थीपणे कुठलाही पक्षपात न करता आपण तालुक्यामध्ये निर्भयपणे करतात. नुकतंच आपण डी पी डी सीवर निवड झाली असताना पहिल्या मिटिंगमध्ये जे त्यांनी तुम्ही महत्त्वाचे प्रश्न मांडले की सोलापूरपासून करमाळा एकशे पस्तीस किलोमीटर अंतर असून यामध्ये करमाळा सोलापूर इथला अधीक्षक अभियंता असेल, कलेक्टर असतील, सी ओ असतील, एस पी साहेब असतील, असे उच्च दर्जाचे अधिकारी कुठलेही इथं आढावा मिटिंग घेत नाहीत.
वीस वीस कोटी रुपयाचा निधी दिला आहे त्यांनी आतापर्यंत.
आणि त्यासाठी आपण आपण दो डी पी डी म्हणजे मिटिंगमध्ये प्रश्न लावून धरला आणि सजेशन फॉर ॲक्शन ह्या पद्धतीने पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा यांनी आपल्याला लगेच आश्वासन दिलं आणि आतापर्यंत आपण तालुक्यामध्ये वीस कोटीचा निधी आणला.
दादा पाटील.
म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सोप्या नाहीत, जे करून दाखवलं आपण. म्हणून मी पुन्हा करमाळा तालुक्याच्या वतीने, चिकलठाण ग्रामस्थाच्या वतीनं, चिकलठाण ग्रामपंचायतीच्या वतीनं आपलं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो व आपल्याला अशाच आपण आपण तालुका तालुक्यामध्ये सेवा करावी, जास्तीत जास्त निधी आणावा असे आणि आपल्या लोकांची सेवा करण्याची संधी आपण करून द्यावी असे विनंती करतो व माझं छोटंसं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मकर संक्रांतीच्या मी प्रथमतः सर्व उपस्थितांना व तालुक्यातील जनतेला मनापासून शुभेच्छा देतो. तिळगुळ घ्या गोड बोला, येणारं वर्ष अत्यंत सुखसमृद्धीचं भरभराटीचं जावं अशा शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी चिकलठाण ग्रामपंचायतीला आपण आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली तेवीस लाख रुपयाचा निधी दिला. त्याबद्दल त्यांनी आज छोटासा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. त्याबद्दल मी आदरणीय राजेंद्र बारकुंड, त्या गावचे सर्व सरपंच, सर्व पदाधिकारी यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि ऋण व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने बघितलं तर आमचं राजकारण हे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या पद्धतीने आपण राजकारण करत असतो. विरोधासाठी विरोध करायचा अशा पद्धतीचं राजकारण मी कधी आत्तापर्यंत केलेलं नाही आणि करणारही नाही. आज आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर सर्वसामान्य लोकांना एक आशेचा किरण निर्माण झाला की खऱ्या अर्थानं हा तळागाळातला माणूस आपल्या जीवनात चांगले बदल घडवू शकतो अशी भूमिका प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली. आज या ठिकाणी काम करत असताना मुख्यमंत्री झाल्यानंतर करमाळा नगरपालिकेच्या इमारती असेल, नवीन इमारत, नवीन टाउन हॉल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी असं म्हणून आपण दहा कोटी रुपयाचा निधी आणला. त्या जेऊरचं एस टी स्टँड, त्यात महत्त्वाचं सांगावं लागेल, जेऊरच्या एस टी स्टँडला पंचवीस तीस वर्षात त्यांना रुपया आणता आणला नाही, पण आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जेऊरचं एस टी स्टँडचं नूतनीकरण करणे व तिथे गाळे बांधणे यासाठी आपण दोन कोटी रुपयाच्या या ठिकाणी निधी आणलेला आहे. त्याचबरोबर आज आपण या डी पी डी सीच्या माध्यमातून जवळपास तीन कोटी रुपयाचे प्रस्तावित कामं या ठिकाणी दिलेले आहेत, त्या चालू आहेत. आणि आपण कामं करत असताना कंत्राटदाराची मर्जी सांभाळण्यापेक्षा जिथं योग्य आहे आणि जिथं उपेक्षित समाज आहे त्या ठिकाणी कामं देण्याचा माझा प्रयत्न या ठिकाणी असतो. त्यामुळेच मी हिवरवाडी, करमाळा ते हिवरवाडी रस्ता दोन किलोमीटरचा रस्ता, त्यातल्या पाचशे मुली उपोषणाला बसल्या होत्या त्या रस्त्यावर येणार जाणाऱ्या, पण कुठल्याही पुढाऱ्याला त्याचा घाम फुटला नव्हता. पण या ठिकाणी मी पहिल्यांदा आले आले आदरणीय शिंदे साहेबांच्या पाठीशी लागून त्या मुलींच्या समस्या महत्त्वाच्या आहेत, शाळेला येणाऱ्या मुलांच्या समस्या महत्त्वाच्या आहेत, तिथं मतदान आहे का नाही हे न पाहता, तिथले पार्टीचे लोक आपले आहेत का नाही पाहता पहिल्यांदा त्या ठिकाणी आम्ही पन्नास लाख रुपये या ठिकाणी तिथं दिले. आज त्या मुलींनी सुद्धा अहो तिसरी ते चौथीच्या मुलीचं दिवस दिवसभर रस्त्यासाठी तहसीलदार ऑफिसला उपोषणाला बसतात, बांधकाम खात्याकडे उपोषणाला बसतात. आणि हा प्रश्न आत्ताच नाही, गेली सात ते आठ वर्षापासून ते उपोषण करत होते, त्यांना न्याय मिळत नव्हता, तो देण्याचं आपण काम केला. आपण या ठिकाणी जातेगाव येथे सुद्धा एक कोटी दहा लाख रुपयाची विकास कामं आणलेली आहेत. नंतर पंचवीस पंधरामधून आदरणीय गिरीश महाजन साहेबांच्या माध्यमातून जवळपास दोन कोटी रुपयाची कामं या ठिकाणी आणलेली आहेत. आज करमाळा शहरात सुद्धा दोन कोटी रुपयाचे कामं सुरू झालेली आहेत. या ठिकाणी आपले गोलपनगरमध्ये तीस लाखाचा रस्ता असेल, श्रावणनगरमध्ये सुशोभीकरण तीस लाख, अरुण काका जगताप यांच्या तिथं कधीच त्या ठिकाणी निधी नगरपालिकेने दिले, तिथं सुद्धा पन्नास लाख रुपये आपण रस्त्याला टाकलेत. दोन कोटी रुपयाचे कामं आता करमाळा शहरात या ठिकाणी सुरू झालेले आहेत. परत हायमास्ट दिवे, जवळपास आपण शंभर हायमास्ट दिवे करमाळा तालुक्यात जिथं उपेक्षित लोक आहेत त्या वाड्या वस्त्यावर दिलेले आहेत. अजून नवीन आम्ही एक पाच कोटी रुपयाचा प्रस्ताव आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे दिलेला, त्यामध्ये शहराच्या दोन्ही बाजूनी आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची कमान असेल, दुसरी आनंद दिघे साहेबांची कमान असेल, तिसरी अटल बिहारी वाजपेयी नावाचं एक पथ करमाळा देवीच्या माळाच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूनी एक कोटी रुपयाचं रस्त्याचं काम या ठिकाणी आपण प्रस्तावित केलेलं आहे. त्याचबरोबर सिद्धार्थ व्यायामशाळा की त्यातल्या लोकांची वीस पंचवीस वर्षापासून ती व्यायामशाळा पडलेली होती, पण त्याचा निधी देत नव्हता, त्या व्यायामशाळेसुद्धा मी पंचवीस लाख रुपये निधी प्रस्तावित केलेला आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज चौक सुशोभीकरणासाठी सुद्धा वीस लाख रुपये या ठिकाणी आपण या ठिकाणी प्रस्तावित केलेले आहेत. यामुळे आत्तापर्यंत जवळपास वीस कोटी रुपयाचा निधी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आणलेला आहे. आणि हे करत असताना आपण नुसती निधी तर आणत नाही, बाकीचे सामाजिक कामही करतो आपण. जे अडीअडचणीचे पेशंट असतील, रुग्ण असतील, त्यांना सुद्धा एक कोटी तीस लाख रुपयाचा निधी करमाळा तालुक्यातल्या रुग्णांना या ठिकाणी आपण आत्तापर्यंत या ठिकाणी मिळवून दिलेला आहे. आरोग्य शिबिरात आपले तीस ते पस्तीस आरोग्य शिबिरं या करमाळा तालुक्यात घेतले. आदरणीय राजेंद्र बारकुंड यांच्या नेतृत्वाखाली आपण चिकलठाण येथे आरोग्य शिबिर घेतलं होतं. तिथं त्या ठिकाणी सातशे तीस लोकांना मोफत चष्मे वाटप आले आणि लाखो रुपयांची औषधं आपण या करमाळा तालुक्यात लोकांना मोफत देत आहोत. त्यावेळेस आपण आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला ॲम्ब्युलन्स दिलेली आहे, त्या ॲम्ब्युलन्सची बी आपण मोफत सेवा या करमाळा तालुक्यातल्या लोकांना देत आहोत. गेल्या तीस चाळीस वर्षापासून करमाळ्यात ब्लड बँक नव्हती, ती ब्लड बँक सुरू करून या ठिकाणी रक्ताचा प्रश्न सुद्धा करमाळ्यात सोडवण्याचं काम आपण केलं आहे. आपण डायलिसिस सेंटर या ठिकाणी चालू केलेले आहे. प्रस्तावित नवीन हॉस्पिटल करण्याचाही आमचा या ठिकाणी मानस आहे. यामुळं राजकारण मतासाठी राजकारण न करता समाजसेवेसाठी राजकारण करायची भूमिका या ठिकाणी घेऊन आपण काम करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करमाळा तालुक्यात अत्यंत प्रगती होत आहे. आणि राजाभाऊंनी सांगितलेले जे दोन प्रश्न आहेत, कुठली मोरंबी काय रस्ता आहे ना तो मोरमाई रगम रस्त्याचा प्रस्ताव या ठिकाणी मी कालच आदरणीय सी एम साहेबाला या ठिकाणी दिलेला आहे.
मुरमानगर, हा
आणि तुम्ही सांगितलेलं मी तुम्हाला आता सांगतो, पुनर्वसन आणि पर्यटनचे काय काम असतील तर त्या आपण मुंबईत त्याला या ठिकाणी मंजूर करून आणू.
हां हा पर्यटन,
कालच शिंदे साहेबांनी आमचे मित्र राहुल कानगुडे एकटा गेले होते, रात्री दीड वाजता कानगुडे साहेबांना भेटले सी एम साहेब आणि त्यांना त्यांची मागणी होती की देवळाली गावाचा दहेगाव उपसा सिंचनमध्ये समावेश करावा. त्यांनी तात्काळ प्रस्ताव सादर करण्याचे आदेश या ठिकाणी देवळालीला दिलेत. रिटेवाडी उपसा सिंचन संदर्भात सुद्धा मिटिंग या ठिकाणी लागणार आहे. केळी संदर्भात सुद्धा या ठिकाणी आपण त्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे तालुक्यातल्या प्रत्येक प्रश्नासंदर्भात या ठिकाणी आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे काम करत आहोत. मी या ठिकाणी विनंती करणार आहे की देशाचं भवितव्य करायचं असेल तर आपल्याला भक्कम करायचं असेल तर नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहणं काळाची गरज आहे.
आणि राज्याचं भवितव्य करायचं असेल तर एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत उमेदवार कोण आहे हे न बघता आदरणीय नरेंद्र मोदी आणि एकनाथ शिंदेचे उमेदवार विजयी करायचे समजून चिकलठाणच्या ग्रामस्थांनी शंभर टक्के मतदान भारतीय जनता पार्टी व एकनाथ शिंदे साहेबांना करावं अशी एक माफक अपेक्षा या निमित्ताने करतो. आणि आम्ही तुम्हाला निधीच्या बाबतीत कुठलीही कमतरता पडू देणार नाही. आज या ठिकाणी राज्यात महाआघाडी झालेली आहे. अजितदादा गटाचं गटसुद्धा आपल्याबरोबर आहे, त्यांची नेते मंडळी आपल्याबरोबर आहेत, शिवसेना आपल्याबरोबर आहे, भाजप बरोबर आहे. एक विकासाचा संकल्प घेऊन या ठिकाणी आपण काम करत आहोत. आणि राजाभाऊंना सुद्धा माझ्या शुभेच्छा आहेत की त्यांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं अजितदादा पवार गटाचं मोठं एखादं पद घ्यावं जिल्हा लेवलचं आणि त्यांनी या सामाजिक प्रक्रियेत सहभागी व्हावं. राजकीय प्रक्रियेतनं सध्या ते दूर आहेत. ते म्हणतात ना, पाहुणाऱ्याची माझ्या काठावर, विहिराच्या काठावर बसून पाहुणाऱ्याची माझ्या बघतात. तर आता काठावर बसायचं राजेंद्र बारकुंडे बंद करून या ठिकाणी विहिरीत उडी मारावी आणि विकासासाठी काम करावं. कारण निवडणूक लागली गलांडीला पुढं कर, दुसऱ्याला पुढं कर, आपण मागं राहा, ही जरा बारकुंड साहेबांनी बंद करावं अशी त्यांना विनंती करतो. तुमच्यासारख्या नेतृत्वाची या ठिकाणी गरज आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो की करमाळा तालुक्यात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला एकनाथ शिंदे साहेबांच्या विचाराचाच आमदार निवडून येणार आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबच परत मुख्यमंत्री होणार आहेत. त्यामुळे काही कुणी जर कुणी तुम्हाला वावड्या सांगत असेल, हे करत असेल, त्याच्यावर विश्वास ठेवू नका आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहावं अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. आणि तुम्ही दिलेले प्रश्न तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त निधी एक सहा महिन्यात आम्ही तुम्हाला देऊ एवढं आश्वासन देतो, थांबतो.